नमस्कार. महाराष्ट्र सरकारने आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे व आमचे नेते फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने, आमदार संजय सावकारे यांच्या सहकार्याने भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जागोजागी प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक वाडा गल्लीबोळामध्ये आम्ही एक कॅम्प लावलेला आहे. लेक लाडकी बहीण अशी ही योजना आहे. प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये 1500 रुपये दर महिन्याला येतील अशी ही योजना आमच्या आदरणीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी मोदी साहेबांच्या आदेशाने ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. तरी मी ह्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतलब जितक्या लाडक्या बहिणी असतील, ज्यांच्याकडे आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, लिव्हिंग असेल, जन्मदाखला असेल, अशा ह्या सर्व महिलांनी ज्यांना सरकारी नोकरी नसेल किंवा घरामध्ये त्यांचे मिस्टर सरकारी नोकरदार नसतील किंवा IT भरणार नसतील, अशा महिलांनी आमच्या कॅम्पमध्ये येऊन मोफत निःशुल्क आम्ही अर्ज त्यांचा भरून देऊ. आम्ही ऑफलाईन अर्ज भरल्यानंतर ऑनलाईन पण आम्हीच करत आहोत. उत्पन्न दाखल्याची गरज नाही. फक्त उत्पन्न दाखला, ज्यांचं पांढरं कार्ड आहे त्यांना उत्पन्न दाखला लागत आहे. बाई केसरी आणि पिवळा कार्डावाल्यांना उत्पन्न दाखल्याची कोणत्या प्रकारची अट किंवा शर्त नाही आहे. तसेच ज्या भगिनीचा जन्म हा MPत किंवा गुजरात किंवा महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात झालेला असेल, त्यांनी 15 वर्ष जुनं राशन कार्ड आणि मतदान कार्ड आणि आपल्या मिस्टरांचं मतदान कार्ड लावावं, अशी ह्या योजनेमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा व आपल्या परिवाराला एक आधार म्हणून आपल्या शिंदे सरकारने ही योजना राबवली आहे. तरी सर्वांनी योजना लाभ घ्यावा. येताना सर्वांनी आपले कागदपत्र झेरॉक्स सोबत आणावे. आल्यानंतर आम्ही फोन करू तुम्हाला. OTP आल्यानंतर तुमचा अर्ज हा सबमिट झाला असेल असं ग्राह्य धरण्यात येईल. जुलै महिन्याच्यापासून सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. ऑगस्ट महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरला तरी ऑगस्ट आणि जूनचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. सप्टेंबरमध्ये जरी फॉर्म तुम्हाला सबमिट झाला तरी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे तुम्हाला पैसे भेटणार आहे. ही योजना जोपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे तोपर्यंत ही योजना चालू राहील. ही योजना भारतीय जनता पार्टीने सुरू केलेली आहे, इतर कोणत्या पक्षाने ही योजना सुरू केली नाही आहे. तरी याचं पुन्हा श्रेय हे भारतीय जनता पार्टीलाच जाणार आहे व सर्वांनी हे गृहीत धरण्यात यावं. भारतीय जनता पार्टीच्याच कॅम्पमध्ये येऊन सर्वांनी अर्ज भरावा अशी आग्रहाची नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.